आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शोपियानमधून शस्त्रांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. चकमकीत लष्कर-ए-तैयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. काल शोपियानमध्ये दहशतवादी आणि सुरक्षा रक्षकांमध्ये चकमक सुरू होती आणि याच दरम्यान या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. अद्यापही जम्मू काश्मीर शांत नाहीये. शोपियानमधून ही बातमी समोर येते. शोपियानमध्ये मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. शिंदे सर, शोपियान अद्यापही म्हणजेच जम्मू काश्मीर अद्यापही शांत नाहीये, चकमक तिकडे सुरूच आहे. शोपियानमधून आता मोठी बातमी समोर येते, शस्त्रांचा मोठा साठा जप्त करण्यात आलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर शोपियानचं जे जंगल आहे त्या जंगलामध्ये दहशतवादी लपून राहतात आणि त्यांना तिकडचे स्थानिक पाठिंबा देतात. आता जे भारताने पाकिस्तानवर हल्ला करून तिकडचे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले तेव्हाही हे दहशतवादी तिथेच लपून होते, कारण ते जर बाहेर पडले असते तर ते ठार झाले असते असं त्यांना माहिती होतं, त्यामुळे ते बाहेर पडलेच नाहीत.
जी
तर आता हे शस्त्रसंधी झाल्यानंतर जेव्हा भारतीय लष्कराला याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी काल तिथे सर्च ऑपरेशन सुरू केलं.
जी
सर्च ऑपरेशन सुरू केल्यानंतर त्यांना घेरलं आणि त्यांनी दहशतवाद्यांनी गोळीबार केल्यानंतर भारतीय लष्कराने प्रत्युत्तरात गोळीबार केला, त्यात 3 दहशतवादी ठार झाले. तर त्या ठार झालेल्या दहशतवाद्यांकडून जो शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय त्याच्यावरून आपल्याला कळतं की ते किती शस्त्रसज्ज होते आणि ते जर नंतर थोड्या काही काळाने म्हणा किंवा एखाद्या महिन्याने समजा बाहेर आले असते तर त्यांनी फार मोठा विध्वंस घडवला असता.
जी
तर त्यामुळे हे ते कालचं जे ऑपरेशन होतं ते यशस्वी झालेलं आहे आणि तिथे 3 दहशतवादी ठार करण्यात आलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आता तिथे जर आणखीन काही दहशतवादी लपलेले असतील तर त्यांना याच्यातून धडा मिळाला आहे. आता फक्त ते बाहेर येत आहेत की काय त्याच्यावरती आता भारतीय लष्कराचं लक्ष आहे आणि तिकडे ते शोध मोहीम सुरूच राहणार आहे.
जी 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 धन्यवाद शिंदे सर तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.